वाव शकुनाबाई, तुमच्या सुनीनं एकच नंबरची पाणीपुरी बनवली. अरे याले म्हणतात पाणीपुरी. पण एक सून कुठे गेली?
सुलोचना, तू बोलावलं नाही काय मनीषाले? आई गेली होती ना मनीषाले बोलवली मी. मनीषा म्हणते मला नाही आवडत पाणीपुरी न गिनीपुरी. चलली आली मग मी. नाही म्हटलं तर काय जबरदस्ती करू काय? मी जेवण करतो म्हणे, स्वयंपाक बनवून राहिली ते. संगीताबाई तिला आवडत नाही पाणीपुरी, चल खाय. आणि सांगतो आता कोणत्या मैत्रिणी बी असल्या माझ्या घरी बी पाणीपुरी भेटते बरं, मैसून देते बनवून, फक्त पहिले फोन करत जाय.
ठीक आहे ना शकुनाबाई, आता मी घराजवळच्या सगळ्या बायाला सांगतो शकुनाबाईच्या घरी बी पाणीपुरी भेटते म्हणून.
मग आई बी म्हणे काल आपण पाणीपुरी खायला जाऊ म्हणे.
चला मग शकुनाबाई, येतो मी. टाईम पडला तर उद्या बी येऊ मैत्रिणीला घेऊन.
नाही नाही मनीषा, झोपून राहिल्यानं बरं होत नाही. नाही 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 नाही, काही ना काही तर करावंच लागेल. थांब म्हणा तू, पाहू दे पहिले काय करून राहिले तर. स्वयंपाकाला पत्ता नाही अजून, म्हणजे हे बसली गप्पा गोष्टी करत आणि मला म्हणते स्वयंपाक कर. पाहू दे बरं कोण आहे. पप्पू चांगली बनवली पाणीपुरी? मनीषा तू तर म्हणस की मी खात नाही म्हणून आम्ही बसलो.
काय म्हटलं सुलोचना ताई, खात नाही काय? नाही नाही मग तुमच्या जवळची पाहिजे ते खातो मी, देता काय? वा वा मनीषा, हे काय विचारा लागते, चल घे मी दुसरी आणतो बनवून. शकुनाबाई मस्तात बाई त्या सुना, गुन्ह्या गोविंद्यांना राहतात.
हा संगीता काकू, आम्ही गुन्ह्या गोविंद्यांना राहतो. उद्यापासून पाणीपुरीच्या गाडीवर घे, पप्पूला घरी ठेवतो आणि आम्ही दोघे जणी करतो. पप्पूला बाहेरचे कामं करायला लावतो आणि पहा मग कशी पाणीपुरीची गाडी सांभाळतो आम्ही दोघे जणी देराण्या जेठाने.
मनीषा कोण? अरे सुलोचना ताई, तुम्हाला जसा झटका बसला. पप्पू कुठे चालली तुम्ही? काही सांगितलंही नाही मला.
वहिनी मी कुठे जाऊ?
नाही मनीषा, पप्पू मी जाणार आहो पाणीपुरीच्या गाडीवर, तू घरी पाणीपुरीचा धंदा सांभाळ, घरी पण चालते. सुलोचना ताई एक काम करू, तुम्ही घरी सांभाळा, आम्ही दोघं जण गाडीवर जाऊ बस. जेठानी पहिले राग आला संगीता काकू, देरानीले म्हणते घरी राह आणि देरासोबत म्हणते मी जातो. सांगा बरं, असे जेठानी पाहिली काय कुठे सा? पप्पू इकडे या.
आलो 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 वहिनी.
खा काकू खा पाणीपुरी खा तुम्ही, आलीच मी.
मोठी छत्री आहे. मला म्हणते घरी थांब. एवढी मोठी उठापटक मी कायच्यासाठी केली? पप्पूला सोबत राहायसाठी. पप्पू आले काय?
वहिनी काय झालं वहिनी?
काय झालं काय झालं करून राहिले? माझ्या जीवात जीव नाही आणि तुम्ही मस्त पाणीपुरी खाऊन राहिले. ऐकलं का तुम्ही मनीषानं काय म्हटलं तर? तिच्यासाठी एवढी उठापटक केली, डबल डबल सामान आणलं, घरी बी पाणीपुरी विकायसाठी, आपण दोघं सोबत राहिलो पाहिजे म्हणून. आणि ते म्हणते की मी गाडीवर जात जाईन पप्पूसोबत, तेव्हा तुमचं तोंड नाही उरलं काय तिले म्हणण्यासाठी, तू नको येऊ वहिनी येते म्हणून.
वहिनी मला असं म्हणणं चांगलं वाटते काय ते संगीता काकू समोर?
पप्पू चांगलं नाही वाटत काय? मग मला सांगून देते ना तुम्ही, मनीषा असं असं बोल तू, मीच बोलून चुकली असती तुमच्यावर तर. तुमच्या वहिनीला बोलायचं कामही नसतं.
मनीषा तू कोण आता चापाडवलेपणा करून राहिली? आता जसं आहे तसं राहू दे ना. वहिनी मी पाणीपुरी तिथं चालवतो ना, तू घरी कर. तू म्हणता ना मला धंदा करता येते धंदा करता येते. आता वहिनीने पाय जवळचे पैसे खर्च करून घरी बी पाणीपुरीसाठी सामान आणलं आणि तू आता अशी करून राहिली.
ठीक आहे पप्पू, मी शंकर दादाले म्हणतो, तुम्ही म्हणीन सुलोचना ताईसोबत जात जा, पप्पूला घरी थांबवत जा.
मनीषा तुला रिकाम्या गोष्टी बोलायचं काम नाही, जसं वहिनी म्हणते तसं कर. तू काही पैसे नाही आणले का त्या बापाच्या घरून? वहिनीने आणले, लक्षात ठेव. याच्या पुढे असं ऐकून यायला पाहिजे मला.
ठीक आहे पप्पू, मी घरी चालवतो ना, तुम्ही दोघं जण मस्त तिकडे पाणीपुरी केले जात जा. हं? मी पा घरी काय करतो मग.
वहिनी शांत राहा तुम्ही आता.
तुम्हाला सांगतो पप्पू, हिचा काही ना काही इलाज करावाच लागेल मला. हे आपला दोघांचा पिच्छा कधीच सोडणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. किती टोले घेऊन राहिली मी, तरी मला देव यश देऊनच नाही राहिलं. थांब म्हणा तू आता, तू स्वतःच म्हणशील पप्पू तुम्ही वहिनीला घेऊन जा, मी घरी राहतो. हातपायच म्हणतो त्याला म्हणा अजूनही.
वहिनी
चुप बसा तुम्ही, वहिनी वहिनी टोनी टोनी करू नका. जा तुम्ही खा पाणीपुरी खा, खराब होऊन राहिली ते. थांब म्हणा, अशी कलाकारी करतो तुझ्यासोबत, हातपाय मोडून जागावर बसली पाहिजे तू. तुला उठाच नाही आला पाहिजे ना बसता नाही आला पाहिजे. पाय जठानी म्हणतात मला, जठानी.
चल आता रिंकूचा राग शांत झाला असेल. रिंकूले फोन करतो तब्येत कशी आहे म्हणून. कधी आहे सातवा महिना? इथं आईले आवाज येईन. बेडरूम मध्ये जाऊनच फोन करतो रिंकूले.
मनीष काय माहीत गेला काय? मनीष तरी तर मी बाजारातून धावत पळत आली, हा जाईन घराच्या बाहेर म्हणून. मनीष
आई इकडे बेडरूम मध्ये आहो मी.
अरे बापरे, आता जीवात जीवाला धावत पळत धावत पळत आली भाजीपाला घेऊन. याला तर मी जाऊच नाही देत आता, ना फोन नाही करू देत. शुभांगी, बापरे मनीषचे बाबा आले वाटते.
मनीषचे बाबा लय उशीर केला तुम्ही यायले. तुम्ही तर म्हणा आज सकाळीच येतो मी, दोन दिवसापासून घरी नव्हते. अरे कुठे गेलं की वेळच होते. काय म्हणते सुनबाईची तब्येत चांगली आहे? रिंकू इकडे ये रिंकू बेटा. अरे बापरे मनीषचे बाबा रिंकू नाही ना घरी? कुठं बाहेर गेली वाटते मनीष सोबत. कुठं गेली? तसं नाही ना मनीषचे बाबा, रिंकूची आई आली होती. रिंकूची आईने म्हणला हरी साता महिना मी करतो बाई, साता महिना मी करतो बाई. मी म्हटलं बरं आम्ही आमच्या घरीच करतो म्हटलं, आमची लालाची एकटी दुकटी सून आहे, आम्हीच खर्च करतो सगळा. नाही म्हणे आमची एकुलती एक पोरगी आहे, आम्ही घरीच म्हणे आमच्या पोरीची हौस करतो. सांगा मनीषचे बाबा, मग नाही म्हणू काय मी? तुम्ही मला कल्ला केला असता अजून, त्याची हौस तू करू कोण नाही दिली म्हणून. मग मी म्हटलं तुमची इच्छा आहे म्हटलं बाई तसं करा तुम्ही, न्या म्हटलं रिंकूले. सांगा मनीषचे बाबा चुकीचं केलं काय मग मी काही? नाही नाही शुभांगी बरोबर केलं तू. ते साता महिना करते, आपण नवा महिना करू. मई हौस होती नाही आपल्या घरी कार्यक्रम झाला पाहिजे रिंकूचा. चल मी फ्रेश होतो, मग जाऊ आपण भेटीले. अरे बापरे आता कसं करू? चल आता मनीषला सांगतो, त्या बाबाला काही सांगू नको म्हणून.
अरे रिंग झाली, फोन उचलून नाही राहिली रिंकू. रिंकूले राग आला असेल, मी कालपासून फोन नाही केला.
मनीष चल आण मोबाईल. काय लावून आला तिले फोन तू?
आई मी काय रिंकूला फोन करून राहिलो काय? मी तर माझ्या मित्राला फोन करून राहिलो ऑफिसमधले.
मनीष खोटा नको बोलू तू, आण पाहू दे बरं मला कॉलिंग कोणावर आहे दाखवा.
आई तू मला आता गरम करू नको, कालपासून मी परेशान झालो घरांदी. रिंकूची आठवण येऊन राहिली मला. मला सांगू नको तू बाकीचं काही, तू ये तू पाहून घे.
मला माहित आहे ना आजकालचे पोरं कसे आहेत तर तेरे मायबापाचं काहीच घेणं देणं नाही, फक्त बायको पाहिजे तेरे, फक्त बायको. पाहि ना आला का तिचा तुला एखादा फोन? चला तू हलकट लावणे तिला फोन लावायले. शेवटी तिचीच मोठेपणा झाली की नाही मग तिचीच जीत पुरी होऊन राहिली. अजून तू तिला डोक्यावर घे.
आई बोलू नको एवढं, तू घेऊन घे मोबाईल, हा चाललो मी ऑफिसले.
आण दे, तू काही सांगता नाही येत.
माझे फोन आले साहेबाचे, तू बोलत जाय, घे ड्युटी सोडून देतो मी. पाय ना तू आता रिंकूचाच फोन आहे, बोल बोल तू आता, त्या मनात असेल तसं करून घेतो.
नाही त्या हरकं करतो ना, तिला डोक्यावर बसू देतो.
कोणाचे फोन येऊन राहिले रिंकूले काय मी? चल बरं ऐकतोच मी दुरून. मग आम्ही मिस कॉल आली, रिंकूने उचलले नाही, पाहतोच मी आता. आणि तिला म्हणतो अजिबात कोणासमोर बोलायचं गरज नाही. अंदाज आहे मला जवळ बुवाचेच असतील. माफ कर मले, असं कर मले, तसं कर मले, पाहू दे पहिले.
हॅलो, कोण बोलत आहे?
तुम्हीच फोन केला ना तिकडून?
मी रिंकू बोलत आहे. कोण?
अव भवानी, कायले फोन करतो आता माझ्या पोराले? तू गेली तर मोठी ठसन ना ती माय तुला घेऊन गेली तर, आणि तू बी मोठी पावरांदी होती. खबरदार कधी फोन केला माझ्या पोराले तू तर आता.
मी नाही फोन केला, त्यानेच मला फोन केला तिकडून. मी तर अजिबात नाव नाही घेतलं तुमचं. कोणाचा फोन आहे? रिंकू एवढ्या गरमीने बोलून राहिली.
आता अजिबात फोन करायचा विचार नको करू इकडे तू, आणि इकडे याचं नाव नको घेऊ. त्या मायने सांगितलं धाडत नाही म्हणजे त्याचा लेकराले नाही ना तुले नाही, काही गरज नाही आहे आणि त्यासाठी काही जागा नाही आमच्या घरी.
ही अवल्यात अवल्यात काय पैदा केली हो मग? अवल्यात काय पैदा केली? रिंकू बेटा बोलू नको तू. कोणाचा फोन आहे? माझ्या सासूचा. आई पाहिलं कशी बोलून राहिली. मी लावतो फोन त्या सासूले. तू जाय, तू आराम कर. इले पावर आला काय वा? दो जीवाची पोरगी, काही लाज शरम काही नाही काही इले. उठली सुटली बोलून राहिली मनात येईन ते. जाऊ सायच्या घरी चांगल्या झिट्या ओढू. लेकराला अशी बोलून राहिली ते. येऊ नको माझ्या घरी, लेकरू नको, असं नको म्हणून तर रिंकू अशी बोलली काही ना काही. बरं बरं थांब म्हणा आता त्या घरी येऊन नाही ते तोंड फोडीन तर या नावाची शांती नको म्हणू. सविता आता काय म्हणते मै सासू? आई इकडे आव मी. काय झालं आई? काय झालं? सविता ते कामं झाली असतील ना आता भांडे घासल्यावर? नाही आई, कामाने झाली अजून. मग डबे भरायचे राहिले. डबे घेणारा येईन आता, दहा डबे आहेत. मी येतो. ते रिंकूची सासू लय चबड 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 करून राहिली. सवितांनी तिची चांगली खोईमोडी करून येतो मी आता. तू पाहतो घरचं काय आहे. आई कोण रिकाम्या गोष्टीच्या नांदी लागून राहिली आई तुम्ही? लोक तुम्हाला चिडवणीचं पाणी देतात आणि तुम्ही चिडून राहिले आई. अशानं पोरीचा संसार खराब करून टाकसान. एवढा चांगला जवई भेटला आहे तुम्हाला नशिबानं. किती चांगला जवई आहे तुमचा. ते काय बरं त्याची माय कशी बोलून राहिली. भवानी गिवानी अति येऊ नको, लेकराला आणू नको. तिचं लेकरू तिच्या घरी जाणार नाही तर लोकांच्या घरी जाईन काय? शोभलं का तिला असं बोलणं? आई तुम्हीच तर म्हणता सासू कशी असो ननद कशी असो नवरा चांगला पाहिजे. मग आता त्याचा नवरा चांगला आहे ना? नवरा बोलला का काही? तुमच्या पोरासारखा तर नाहीच आहे तुमचा जवई. तुमच्या पोरासारखा असता तर काय केलं असतं तुम्ही? समजलं आई कसं असते ते आता? स्वतःच्या पोरीची मोठी तुम्हाला वड येऊन राहिली आणि सून कशी जगत असेल किती वर्षापासून.
घेतली का सुनीची काळजी एवढी? मी असं म्हणत नाही पोरीची घेऊ नका, पण तुम्हाला आठवण करून देऊन राहिली की मै काळजी घेतली का अशी. चला आई, जा तुम्ही कुठे जाता आता, मी काही म्हणत नाही तुम्हाला. मला डबे भरा लागतात, मला माझ्या लेकराचं पा लागते. आता तुमच्याच नांदी किती लागू मी?
माय बी या चबरीली मोठं चबर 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 करता येऊन राहिलं रे. दोन डब्बे नाही केले आणि दोन डब्याची कमाई नाही केली, आलाय पावरीच्या अंगांनी. एक ऐकून बरोबरच बोलली सविता, तिले तर बरंच आहे रिंकूच्या सासूले, पण आपल्याला आपल्या रिंकूचं पा लागते. पण जवायचा एखादा फोन पाहिजे होता ना, मामीजी असं झालं की तसं झालं की तुम्ही नेलं रिंकूले की काही. हम्म. नाही नाही, माझ्या मन नाही लागत. हिची चांगली खुईमोडी करावंच लागते मला रिंकूच्या सासूची, लयच मज्जा आली ते.
सविता ताई आहे का? सविता ताई
पण होय पाहू दे बरं. हे सगळं दाखवलं होतं. सविताबाई आली आली. कोण? मावशीबाई, मी डबे नेणार. तुमच्याच घरी मेस आहे ना, दहा डबे सांगितले मला. पण ती मेस आणि काय आहे? थांबा सविता, हे बाय बरं कोणाला आली आली आई. थांब सविता, मी आणू लागतो तुले. का हो दादा, तुम्ही कायच्यात नेता? मावशीबाई तुम्ही फक्त डबे आणून द्या, आमचा ऑटो आहे. ठीक आहे, थांबा इथंच. सविता ठेव तू, घरात भरून ठेवले का सगळे?
हा बाई, समोरच काढून ठेवले सगळे. आठ डबे आहेत आता, दोन आणले मी. आणा बरं तेवढे, मी एक पण येतो आणू लागेल.
जाऊ दे बाई, बरं केलं सवितानं, काही ना काही पाहिजेच, गुतेल तरी राहते. मामी रिंकू लावून राहिली काय? सविता डबे ने बरं तू. आली आली आई. रिंकू बोली मले लढाचा आवाज येऊन राहिला.
मला पहिलेच माहिती आई, स्वतःचं काम स्वतः करावं लागते म्हणून. पण पाहिली मी तुमची वाट. पण माझ्या सासून असं नाही म्हटलं मला, नाही सविता चांगलं केलं ते टोले घेऊन राहिली दोन दिवसापासून, पण एकाचा होट नाही उरला. रिंकू तर आली त्यापासून कधी शब्द नाही बोलली माझ्यासोबत. त्याच्या पहिलेच जीवार आली असेल ना, हिनं मेचचं काम लावलं, आपला धंदा कोण करीन?
नाही नाही, आता मी लढणं पडणं बंद करतो. आता जातो मनीषच्या ऑफिस आणून दे. त्याला म्हणतो मला मी पहिले जशी होती तसं करून दे मला तू. तू चल दवाखान्यात दे आता, मला हे पाहिजे नाही असं घरानं माय मांग मला मोकळं पाहिजे. कालपासून आली मी, एक फोन नाही केला कोण. ते सासू असे बोलून राहिले घालून पाडून घालून पाडून. नवरा काऊन त्या कामाचा मग. रिंकू बेटा कुठे चालली तू साडी गिडी घालून? आता मला विचारू नको आहे तू कुठे चालली म्हणून. मी सगळ्या गोष्टीचा खाडा निवाळा करून टाकतो आता, काही कोणाशी घेणं देणं नाही आहे मला. मी चालली मनीषच्या ऑफिसमध्ये. कायचा खाडा निवाळा करतो तू? सांग मला कायचा खाडा निवाळा करतो.
सासू बोलते तशी, नवऱ्याचा फोन नाही आहे. कोणाच्या माता जगू मी सांग? वहिनी कालपासून बोलली नाही. रिंकू बेटा, ते बाळाजून जन्माला नाही आलं रिंकू, तू त्याला असं बोलू नको रिंकू, कसं वाटेल? आई, समोरची परिस्थिती पण बोलून राहिली आई मी. नाही, तू आता मनात बोलू नको. मी चालली आता मनीषच्या ऑफिसमध्ये. एकदा असं खाना निवाळाच करून टाकतो मी आता. तू माझ्या मागं अजिबात येऊ नको. रिंकू, रिंकू, बाई, बाई, हे लोक काय पाहून टाकते काय हो? अरे बापरे बापरे, रिंकू रिंकू, काय करू देवा मी? माझ्या जीवाले तर चैनच नाही. रिंकू रिंकू, थांब थांब रिंकू.